Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. शिरीष देशमुख गोरठेकर व कैलास देशमुख गोरठेकर यांच्या नेतृत्वाखाली 1500 कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश. नांदेड जिल्ह्यातील उमरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी श्री शिरीष देशमुख गोरठेकर आणि श्री कैलास देशमुख गोरठेकर यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 1500 कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. पक्षाच्या तत्वांवर विश्वास ठेवून एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा स्वीकारली, ही बाब माझ्यासाठी अत्यंत आनंददायी आणि प्रेरणादायी आहे. मी तमाम नव्यानं पक्षात आलेल्या मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक पाणी, सुविधा आणि संसाधनं उपलब्ध करून देणं ही आपली सर्वोच्च प्राथमिकता आहे. अप्पर पैनगंगा कालव्याचं उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल अशी खात्री दिली. त्याचबरोबर तरुण शेतकऱ्यांना आधुनिक आणि प्रगतशील शेतीचं प्रशिक्षण दिलं जाईल, जेणेकरून ग्रामीण भागात रोजगार निर्मिती आणि आत्मनिर्भरतेचा मार्ग मोकळा होईल. आज पक्षप्रवेशाच्या निमित्तानं जुन्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखला गेला आहे. नवीन कार्यकर्त्यांनाही तितक्याच सन्मानानं स्थान दिलं जाईल, वागवलं जाईल, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहे, अशा भावना व्यक्त केल्या. उमरीसह संपूर्ण नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट होत आहे आणि समाधानाची बाब आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने जनतेच्या प्रश्नांसाठी ठामपणे उभं राहू, सर्वांच्या समस्या व अडचणी दूर करू अशी हमी दिली.
करतो. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी मिळत असताना या ठिकाणी या जनतेनं माझी उमेदवारी मागितलेली आहे. अक्षरशः प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी राजू अण्णाला मिळाली पाहिजे. जनतेचा राष्ट्रवादी काँग्रेसवर इतका गाढ विश्वास होता की राजू अण्णांना उमेदवारी मिळावी तर ती फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फेच मिळावी. जनतेला तर निवडूनच द्यायचं होतं, परंतु माध्यम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं होतं. गेली 50 वर्ष या ठिकाणी मी राहत असताना काल आलेले लोक म्हणतात, हे पहा, हे प्रशासनाचे हाल आहेत. पाहिलं सगळ्यांनी डोळ्यांनी आपल्या. अहो, हे तर माणूस पडला, आम्ही तर जनावर पडलेले पाहिले, आम्ही घोडे पडलेले पाहिले या ठिकाणी. अक्षरशः मी अर्ज दिलेला होता. कुत्रे पडले, मांजरं पडले, लहान बालकं पडले, कुणाला टाके पडले, कुणाचे पाय मोडले. हे प्रशासनाचे हाल आहेत. तुम्ही डोळ्यांनी पाहिले आता. अहो, हे खड्डे गेली 10 वर्ष आम्ही भोगत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट फारुख बेग, उमरी, नांदेड.